नरवीर तानाजी मालुसरेंविषयी. जाणून घेऊया कोंढाणा किल्ल्याविषयी. किल्ले कोंढाणा. सिंहगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक किल्ला आहे. पुण्याच्या नैऋत्येला साधारण 25 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 4500 फूट उंच आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे. दोन पायऱ्यांसारखा दिसणारा खंदकाचा भाग आणि दूरदर्शनाचा उभारलेला मनोरा यामुळे पुण्यातून कुठूनही तो लक्ष वेधतो. पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग असा प्रचंड मुलूक या गडावरून दिसतो. सिंहगड या किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा होते. स्थानिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार कौंडू ऋषी यांनी येथे तपश्चर्या केली, म्हणून या डोंगराचे नाव कोंढाणा झाले. हा किल्ला पूर्वीपासून महादेव कोळी लोकांच्या ताब्यात होता. हा किल्ला पूर्वीच्या पुण्यनगरीचे मुख्य होता. येथे महादेव कोळी राजा नागनाथ नागा नाईक यांच्या ताब्यात होता. इसवी सन 1360मध्ये दिल्लीचा सुलतान मोहम्मद तुघलकाने दक्षिण स्वारी केली. तेव्हा त्याने मंगोल आक्रमकांपासून सुरक्षित राहण्यासाठी राजधानी देवगिरी येथे हलवली. पण त्यावेळी दख्खनच्या भागात कोळी राजाचे वर्चस्व होते, म्हणून त्याने कोळी साम्राज्यावर आक्रमण केले. त्यावेळी स्थानिक महादेव कोळी राजा नागनाथ आणि सुलतान यांच्यात मोठे युद्ध झाले. पुढे जनतेला घेऊन राजा नागनाथ यांनी किल्ल्यात आश्रय घेतला. त्यांनी तब्बल 9 महिन्यापेक्षा अधिक काळ म्हणजेच 1 वर्ष किल्ला लढवला. त्यांचा पराक्रम पाहून सुलतान चकित झाला. पुढे रसद तुटल्यामुळे किल्ला सोडून दिला. सुलतान दिल्लीला गेल्यावर किल्ला पुन्हा घेतला. पुढे निझामशाहीपर्यंत किल्ला महादेव कोळी सामंतांकडे होता, असे सुलतानशाही बखरीत याचे वर्णन आहे. सिंहगडावरील माहिती फलकानुसार सिंहगडाचे मूळ नाव कोंढाणा. इसामी नावाच्या कवीने फतुहसल्ला 3 किंवा शहनाज ए हिंद या फारसी काव्यात मोहम्मद तुघलकांनी इसवी सन 1328मध्ये कुंधियाना किल्ला घेतल्याची माहिती आहे. त्यावेळेस हा किल्ला नागनायक नावाच्या महादेव कोळी राजाच्या ताब्यात होता. अहमदनगरच्या निजामशाही कारकिर्दीत कोंढाण्याचे उल्लेख इसवी सन 1482, 1553, 1554 व 1569च्या सुमारासचे आहेत. इसवी सन 1635च्या सुमारास कोंढाण्यावर सद्दी अनवर किल्लेदार असताना मोगल व आदिलशाह यांनी मिळून कोंढाणा घेतला. इसवी सन 1636मध्ये आदिलशहाचा खजिना डोणग्याच्या खिंडीत निजामाचा सरदार मुधाजी मायदे याने लुटला. शहाजी राजांच्या काळात सुभेदार दादोजी कोंडदेव मालवणकर यांच्या ताब्यात कोंढाणा असल्याचा उल्लेख आदिलशाही फरमानात आहे.
दादोजी कोंडदेव आदिलशहाचे नोकर असले तरी ते शहाजी राजांशी एकनिष्ठ असल्याने शिवाजी राजांनी त्यांच्या मृत्यूपर्यंत म्हणजे इसवी सन 1647 पर्यंत कोंढाणा घेण्याचा प्रयत्न केला नाही. त्यानंतर लगेचच हा गड राजांनी ताब्यात घेतला. पण त्यापूर्वी हा किल्ला आदिलशाही राजवटीत होता. दादोजी कोंडदेव हे आदिलशहाकडून सुभेदार म्हणून नेमले होते. पुढे इसवी सन 47 मध्ये त्यांनी गडावर आपले लष्करी केंद्र बनवले. इसवी सन 1650 मध्ये शहाजी राजांच्या सुटकेसाठी शिवाजी राजांनी हा किल्ला परत आदिलशहाला दिला. इतिहासकार श्री ग. ह. खरे यांच्या मते तानाजी यांचा प्रसंग घडण्यापूर्वी कोंढाण्याचे नाव सिंहगड झाल्याचे कागदोपत्री पुरावे आहेत. कैलासवासी ह. ना. आपटे यांच्या कादंबरीत मात्र तानाजी प्रसंगानंतरच या किल्ल्याचे नाव सिंहगड झाले असा उल्लेख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात व त्यानंतर हा किल्ला आधी मराठ्यांकडे तर कधी मोगलांच्या ताब्यात होता. या किल्ल्याविषयी अजून जाणून घेऊया. दारूचे कोठार. दरवाजातून आत आल्यावर उजवीकडे जी दगडी इमारत दिसते तेच दारूचे कोठार. दिनांक 11 सप्टेंबर 1771 मध्ये या कोठारात वीज पडली. त्या अपघातात गडावरील त्यावेळच्या फडणीसांचे घर उद्ध्वस्त होऊन घरातील सर्व माणसे मरण पावली. टिळक बंगला. रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून खरेदी केलेल्या जागेवरच्या ह्या बंगल्यात बाळ गंगाधर टिळक येत असत. 1915 साली महात्मा गांधी व लोकमान्य टिळक यांची भेट याच बंगल्यात झाली असाही इतिहासकालीन पुरावा सापडतो. कोंढाणेश्वर मंदिर. हे मंदिर शंकराचे असून ते यादवांचे कुलदैवत होते. आत एक पिंड व सांब असणारे हे मंदिर यादवकालीन आहे. श्री अमृतेश्वर भैरव मंदिर. कोंढाणेश्वराच्या मंदिराहून थोडे पुढे गेले की डावीकडे हे अमृतेश्वराचे प्राचीन मंदिर लागते. भैरव हे कोळ्यांचे दैवत आहेत. यादवांच्या आधी या गडावर कोळ्यांची वस्ती होती. मंदिरात भैरव व भैरवी अशा दोन मूर्ती दिसतात. भैरवाच्या हातात राक्षसाचे मुंडके आहे. देवटाके. तानाजी स्मारकाच्या मागून डाव्या हाताच्या छोट्या तलावाच्या बाजूने डावीकडे गेल्यावर हे प्रसिद्ध असे देवटाके लागते. या टाक्यातल्या पाण्याचा उपयोग पिण्याचे पाणी म्हणून केला जात होता. आजही तो होतो. महात्मा गांधी जेव्हा पुण्यात येत तेव्हा मुद्दाम या टाक्यांचे पाणी मागवत असत. कल्याण दरवाजा. गडाच्या पश्चिमेस हा दरवाजा आहे. कोंढणपूरवरून पायथ्याच्या कल्याण गावातून वर आल्यावर ह्या दरवाजातून आपला प्रवेश होतो. हे एकामागोमाग एक असे दोन दरवाजे आहेत. यापैकी वरच्या दरवाजाच्या दोन्हीकडील बाजूंच्या भिंती अर्धवट बाहेर आलेल्या हत्ती व माहूत अशी दगडी शिल्पे असलेल्या आहेत. कल्याण दरवाजाच्या आतमधून प्रवेश केल्यानंतर वरच्या टेकडीवर उदयभान राजपूत याची समाधी आहे. कल्याण दरवाजा हा कल्याण गावातून येत असल्यामुळे त्याला कल्याण दरवाजा हे नाव पडलेले आहे. असे म्हणतात या किल्ल्याला जसा स्वतंत्रपूर्व शिवकालीन इतिहास आहे तसा स्वातंत्र्याचा सुद्धा इतिहास आहे. याच किल्ल्यावर टिळकवाडा म्हणून एक वास्तू आहे, ज्या ठिकाणी लोकमान्य टिळक आले की थांबायचे असे म्हटले जाते. आजही या ठिकाणी हा वाडा चांगल्या स्थितीत आहे.
उदयभानचे स्मारक. दरवाजाच्या मागच्या बाजूस वर आलेल्या टेकडीवर येथे जो चौकोनी चौथरा आहे तेच उदयभान राठोड यांचे स्मारक चिन्ह म्हणून ओळखले जाते. मोगलांतर्फे उदयभान हा सिंहगडाचा अधिकारी होता. झुंजार बुरुज. झुंजार बुरुज हे सिंहगडाचे दक्षिण टोक होय. उदयभानाच्या स्मारकापुढून समोरची टेकडी उतरून या बुरुजावर येता येते. येथून समोरच टोपीसारखा राजगड, त्याच्यावर उजवीकडे तोरणा हे गड दिसतात, तर खाली पानशेतचे खोरे दिसते. पूर्वीकडे लांबवर पुरंदर दिसतो. डोणगिरीचा उर्फ तानाजी कडा. झुंजार बुरुजावरून मागे येऊन तटाच्या भिंतीच्या बाजूने पायवाटेने तानाजीच्या कड्याकडे जाता येते. हा कडा गडाच्या पश्चिमेस आहे. तेथूनच तानाजी मावळ्यांसह वर चढले. राजाराम महाराजांचे स्मारक. राजस्थानी पद्धतीची रंगीत देवळासारखी जी घुमट दिसते ती छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी. मोगली फौजांना सतत 11 वर्ष टक्कर देणाऱ्या राजाराम महाराजांचे वय अवघ्या 30व्या वर्षी शनिवारी दिनांक 3 मार्च इसवी सन 1700 या दिवशी सिंहगडावर निधन झाले. सुभेदार तानाजीचे स्मारक. अमृतेश्वराच्या मागच्या बाजूने वर गेल्यावर डाव्या बाजूस सिंहगडाची ओळख ज्यांच्या पराक्रमावर सांगितली जाते ते सुप्रसिद्ध सुभेदार तानाजीचे स्मारक दिसते. तानाजी मालुसरे यांचं समाधीस्थळ. या ठिकाणी त्यांच्या समाधीच्या बाजूला एक ब्रांझचा पुतळा आहे. या ठिकाणी सुंदर असं गार्डन तयार करण्यात आलंय. येथे युद्धाची जी स्थिती असते ती स्थिती उभारण्यात आली आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी त्या ठिकाणी बसण्याची सुद्धा सोय आहे. प्रत्येकजण या समाधीवर नतमस्तक होऊन पुन्हा किल्ल्याचं मार्गक्रमण करत असतो. सुभेदार तानाजी स्मारक समितीच्या वतीने हे बांधण्यात आलं आहे. माघ वद्य नवमी दिनांक 4 फेब्रुवारी 1672 या दिवशी झालेल्या लढाईत तानाजी मारले गेले. दरवर्षी माघ नवमी इथे मंडळातर्फे सुभेदार तानाजीचा स्मृतिदिन साजरा केला जातो. घोडपांगमध्ये पाण्यासाठी साठवण. सिंहगडाच्या थोडे पुढे गेल्यावर पाण्याचे टाके आहे. त्या काळी दुष्काळ पडल्यानंतर किंवा उन्हाळ्यामध्ये गडावर राहणाऱ्या लोकांसाठी पाण्याची सोय व्हावी म्हणून घोडेपांग यामध्ये पाण्याची साठवण करण्यात येत होती. त्यामुळे हे घोडेपांग सुद्धा या काळातील वस्तुरचनेचे सुंदर उदाहरण आहे. सिंहगडामध्ये प्रवेश करण्यासाठी पुणे दरवाजातून जावं लागतं. पुणे दरवाजा संपल्यानंतर तसेच पुढे 2 दरवाजे आहेत. ते दरवाजे मोठे तटबंदी असून शत्रूंना सहजासहजी किल्ल्यामध्ये शिरता येऊ नये यासाठी याची बांधणी केली आहे. पुण्याकडून येणाऱ्या लोकांसाठी हे दरवाजे असल्यामुळे या दरवाजांना पुणे दरवाजे असे म्हटले जाते. आजही तोफखाना वस्तू मजबूत आहे. सिंहगडाच्या दुसऱ्या दरवाजांमध्ये गेल्यानंतर थोड्याच अंतरावर तोफखाना आहे. या तोफखान्यामध्ये दारुगोळा ठेवला जायचा. या तोफखान्याला चारी बाजूने रस्ते आहेत, कारण शत्रू कुठूनही आला तरी आपल्याला चारही बाजूने आक्रमण करता यावे. आजही ही तोफखाना वस्तू मजबूतपणे उभे असल्याचे दिसते. नरवीरांच्या पराक्रमाची साक्ष. नरवीर धारातीर्थी पडले ते स्फूर्तिस्थळ नरवीर तानाजी मालुसरे यांच्या 1950व्या पुण्यस्थितीच्या अगोदर उजेडात आले.
ही त्यांच्या पराक्रमाची साक्ष आहे. छत्रपती शिवरायांनी स्वतः ही समाधी बांधून घेतली. पूर्ण झाल्यावर समाधीचे दर्शन घेतले. राजे व मावळ्यांनी एकमेकांशी असलेली निष्ठा या समाधीमुळे अधिकच दृढ झाली. मालुसरे यांचे मृत शरीर उंबरठ येथे अग्नी दिला, त्या ठिकाणी अग्नी समाधी आहे. शीतल मालुसरे, नरवीर तानाजी मालुसरे यांच्या वंशज यांनी ही माहिती दिली आहे. गडावर जाण्याच्या वाटा. सिंहगड हा किल्ला पुण्यापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. स्वारगेट बसस्थानकापासून सारसबाग किंवा नेहरू क्रीडांगण जाणाऱ्या ह्या रस्त्याने सिंहगड अंदाजे 35 किलोमीटरवर आहे. मार्ग. हा किल्ला पुण्यामध्ये येतो. त्याचा मार्ग स्वारगेट पुणे, आनंदनगर वडगाव, खडकवासला, सिंहगड पायथा. स्वारगेटपासून 50 क्रमांकच्या बस या मार्गावर धावतात. शिवाय 6 आसनी किंवा खाजगी वाहनाने सिंहगडाच्या पायथ्यापर्यंत जाता येते. ज्यांना गडावर चालत जायचे नसेल त्यांच्यासाठी पायथ्यापासून गडावर जाण्यासाठी खाजगी वाहने साधारण दर 30 ते 60 मिनिटांनी मिळतात. ही माहिती खास इतिहासप्रेमींसाठी आणि पर्यटकांसाठी आम्ही येथे देत आहोत. शिवकालीन इतिहासातील गाजलेली आणि महत्त्वाची लढाई म्हणजे सिंहगडाची लढाई. 4 फेब्रुवारी 1670 साली मराठ्यांनी पुरंदरच्या तहात मोगलांकडे गेलेला सिंहगड किल्ला जिंकला. या युद्धाचे नेतृत्व केले होते वीर तानाजी मालुसरे यांनी. स्वराज्याच्या रक्षणार्थ पुण्याजवळील कोंढाणा किल्ला ताब्यात घेणं अत्यंत आवश्यक होतं आणि यासाठी जिजाबाई फार आग्रही होत्या. शिवाजी महाराजांना या किल्ल्याचं महत्त्व ठाऊक होतं, परंतु कोंढाण्याला मोगलांचा असलेला प्रचंड वेढा त्यांना चांगलाच अवगत होता आणि त्यामुळे महाराजांचा नाईलाज होता. पण अखेरीस मातेच्या हट्टापुढे महाराजांना नमावे लागले आणि कोंढाणा पुन्हा मिळवण्याची त्यांनी शपथ घेतली. कोंढाणा किल्ला नैसर्गिकरित्या अत्यंत विपरीत परिस्थितीत बांधला गेला होता आणि शिवाजी महाराजांना हा किल्ला जिंकणे अत्यंत महत्त्वाचे होते. हा किल्ला 5000 मोगल सैनिकांनी संरक्षित केला होता, ज्याची सुरक्षा उदयभान राठोड याच्या ताब्यात देण्यात आली होती. उदयभान नावाचा एक हिंदू राजपूत सरदार होता, पण स्वार्थाने तो मुस्लिम झाला होता असाही काही ठिकाणी उल्लेख आहे. या किल्ल्याचा फक्त एक भाग होता जो मुघलांच्या सुरक्षिततेपासून आणि विचारांपासून दूर होता आणि जो म्हणजे किल्ल्याच्या पश्चिमेकडील भाग. हा भाग उंच खडकांद्वारे संरक्षित होता. शिवाजी महाराजांच्या सैन्यात अनेक शूरवीर आणि लढवय्ये सैनिक होते, ज्यांनी महाराजांच्या आज्ञेखातर अगदी हसत हसत कोंढाणा मिळवण्याकरता जीवाची बाजी लावली असती. पण ज्या क्षणी या मोहिमेचा विचार महाराजांच्या मनात आला तेव्हा त्यांच्या नजरेसमोर एकच पराक्रमी योद्ध्याचा चेहरा आला, वीर तानाजी मालुसरे. shivaji maharaj हे तानाजीला सांगतात की कोंढाणा किल्ला आता त्यांना मोगलांपासून मुक्त करण्याचा मानाचा विषय आहे. जर आपण हा किल्ला पुन्हा जिंकला नाही तर यापुढे जग आपल्याकडे पाहून हसेल आणि म्हणेल की पहा, हिंदुत्व आपले घर आपल्या ताब्यात ठेवू शकले नाहीत. तानाजी जेव्हा हे ऐकतात तेव्हा शपथ घेतात की आता त्यांचे लक्ष मोगलांपासून हा किल्ला मुक्त करणे हे आहे. विजेसारखा तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, वाघनख्याने अफजलखानाचा कोथळा फाडून गेला, गनिमांने सुद्धा ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. शिवाजी महाराजांचे बालपणीचे मित्र आणि अत्यंत विश्वासू सोबती म्हणून तानाजी मालुसरे कायम महाराजांसमवेत राहिले. स्वराज्यावर आलेल्या प्रत्येक संकटात त्यांनी महाराजांना मोलाची साथ दिली होती. महाराजांनी ज्यावेळी किल्ले घेण्याची मोहीम राबविली त्यात तानाजी मालुसरे हे सर्वात आघाडीवर होते. ऐतिहासिक अशा अफजल खानाच्या वधाच्या वेळी देखील त्यांनी आपला पराक्रम दाखवला होता. आपल्या हयातीत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरीने अनेक युद्धे लढली आणि जिंकली सुद्धा. ज्यावेळी महाराज आपल्या 10-12 विश्वासू साथीदारांसमवेत शाहिस्तेखानावर हल्ला करण्याकरता लाल महालात घुसले तेव्हा देखील त्या साथीदारांमध्ये तानाजी मालुसरे त्यांच्या समवेत होते. त्यामुळे महाराजांनी दरवेळी तानाजींचा पराक्रम जवळून पाहिला होता. त्यामुळे कोंढाणा मिळवण्याची मोहीम तानाजीच फत्ते करू शकतात याची महाराजांना पूर्ण कल्पना होती. या मोहिमेकरिता ज्यावेळी महाराजांनी तानाजी मालुसरेंना तातडीने बोलावणे धाडले त्यावेळी तानाजी रायगड जिल्ह्यातील उमरटे गावी आपला मुलगा रायबाच्या लगीनघाईत व्यस्त होते. पण महाराजांनी बोलवले म्हटल्यावर हातातली सगळी कामे सोडून तानाजी महाराजांची भेट घेण्याकरिता.